फुसकाऱ्या मारतो आणि आपल्याला संदेश देतो की मी विषारी आहे, माझ्याजवळ काय येऊ नका. तरी पण आपण याला मारण्याचा प्रयत्न केला, याच्या जवळ गेलो तर हा दंश करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. त्यासाठी मित्रांनो, साप आपल्या घरापाशी, घराच्या आजूबाजूला आढळल्यास त्याला न मारता पकडून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यासाठी मला संपर्क करा. माझं नाव अमर वाघेला. माझा मोबाईल नंबर 9762767640. नागदेवता, धन्यवाद. हा आपल्या हालचालीकडे लक्ष देतो. जशी आपली हालचाल असेल तशी तो मुवमेंट घेतो. जवळून बघू शकता आपण नागाला. नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता की माझ्या हालचालीकडे त्याचं नागाचं कसं लक्ष आहे. तर यासाठी कोणत्याही सापाला न मारता मला संपर्क करा. आपण तो साप पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडू शकतो. माझा मोबाईल नंबर आहे 9762767640.